अ, म्हणजे काही क्रायटेरिया आहे का फॉलो झाला पाहिजे असं काही?
क्रायटेरिया हा महत्त्वाचा आहे की तो अ, शेतकरी असला पाहिजे, फार्मर सर्टिफिकेट त्याच्याकडे असलं पाहिजे.
अच्छा.
शेतकरी त्याच्यामध्ये कमीत कमी अठरा वर्ष त्याची पात्रता असली पाहिजे.
हां.
त्याच्यावर अ, कारण की बँक जेवढ्या आहेत तर त्या त्याचं ट्रान्झॅक्शन क्रेडिटेबिलिटी ते त्या बेसवर तुम्हाला ते ॲप्लिकेबल करायला लावतात.
हं. अच्छा. हं.
आणि फायलिंगच्या आधी अ, सुद्धा बँकची क्रेडिटेबिलिटी चेक करून आपण फायलिंग करत असतो आणि नंतर बँकेकडे लेटर्स येतात, तर त्यावेळेस त्याला सबसिडी किंवा त्याचे काही रूल्स असते सेंट्रल गव्हर्नमेंटचे, व्हेरिफिकेशनचे, इन्स्पेक्शनचे, त्यानुसार त्यांना त्या सबसिडी क्रेडिट होतात.
अच्छा. हं. हं. हं.
म्हणजे या पात्रता म्हणजे तुमचं वय अठराच्या वरे पाहिजे साठपर्यंत.
हं. हं.
काही योजनेमध्ये पी एम जी पीमध्ये वयाची मॅक्झिमम लिमिट नाही, पण मिनिमम अठरा आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या स्कीममध्ये अठरा ते चौवेचाळीस आहे.
अच्छा. हं, हं.
तर पी एम एफ ईमध्ये वयाची मिनिमम आठ अठरा आहे, मॅक्झिमम लिमिटचं नाही आहे. तर बऱ्याचशा योजना अ, वय आणि शिक्षण, तर शिक्षण पण महत्त्वाचं आहे.
हं.
भारत सरकारच्या कुठल्याही स्कीममध्ये आठवी पास हे शिक्षण लागतं, तर राज्य शासनाच्या स्कीममध्ये सी एम जी पीमध्ये सातवी पासपर्यंत लागतं.
अच्छा. अच्छा. म्हणजे फार काही शिक्षणाची मोठी अट नाहीये.
ते फार मोठं नाही.
अच्छा. Okay, okay.
बाकी कास्ट असेल तर कास्ट व्हॅलिडिटी, तुमची कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते कॅटेगरीचे तुमचे बेनिफिट्स घेऊ शकता.
ओके.
अपंग असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, डिसेबल असेल तर त्याचे सुद्धा तुम्हाला सबसिडीज भेटतात.
त्याचे वेगवेगळे आहेत.
त्याच्या वेगळ्या आहेत. म्हणजे ओपन जरी असेल, तुम्ही डिसेबल असेल, अपंगत्व असेल तर त्यांना सुद्धा दिव्यांगांना तेवढी मॅक्झिमम सबसिडी आहे जे महिलांना कॅटेगरींना भेटते.
अच्छा. अच्छा, ओके. आणि किती पर्सेंटेज मॅक्झिमम सबसिडी मिळते अ, कुठल्याही अ, कुठल्याही क्रायटेरिया अंतर्गत?
अ, व्यक्तिशः व्यक्तिगत जर गेलं तर जास्तीत जास्त पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते.
भेटते.
जर समूहामार्फत गेलं, जसं अ, शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, सेल्फ हेल्प ग्रुप्स असतील, तर त्यांना सबसिडी ही जास्त मिळते.
हां. हं. हं. जास्त मिळते.
कारण की अनुदानाचे प्रकल्प हे जागतिक बँका असतील किंवा फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन असतील तर त्यांना जवळपास साठ टक्क्यापर्यंत अनुदान आहे.
साठ टक्क्यांपर्यंत.
हां, कारण समूहामार्फत ते पात्र आहेत.
अ, बरोबर. बरोबर, बरोबर. मग त्याच्यात बचत गट हा प्रकार त्याच्यातच आहे का?
बचत गट हा त्याच्यातच आहे प्रकार आहे.
हो.
फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनमध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स असतील, फार्मर प्रोड्युसर ग्रुप्स असतील, आत्मामार्फत जे कृषी विभागामार्फत रजिस्टर होतात तर ते ग्रुप्स असतील, एम एस आर एल एमचे उमेद संस्था आहे तर त्याच्यामार्फत काही गट महिलांचे गट असतील.
हं. हं.
तर बऱ्याचशा गटामार्फत जे ग्रुप्स फार्मिंग केले जातात त्यांना सुद्धा या गव्हर्नमेंटच्या सबसिडीचा मॅक्झिमम बेनिफिट्स घेऊ शकतात.